नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, हिंद केसरी विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा तसंच घरणीकीचा राजा कोणत्या मैदानात पळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, येईल त्या 23 तारखेला भव्य दिव्य असं ओपनचं जंगी अहिल्या केसरी बैलगाडा मैदान होणार आहे आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे जोगवडी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तेजा कोणासोबत पळणार आहे ते पाहू. मित्रांनो, चर्चा अशी चालू आहे की विठ्ठल नानाच्या दावणीतील ज्याचे नियोजन विठ्ठल नाना करतात असा भुंगा डॉन आणि तेजा हा साज 100% मोरगाव मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, घरणीकीचा राजा कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, घरणीकीचा राजासोबत माझ्या मते प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे. तर ती जोडी कोण? तर मित्रांनो, घरणीकीचा राजानं आपला एकादशम हिंद केसरी बकासूर 100% पळताना आपल्याला दिसणार आहेत. कारण मामांनी एका बाईटमध्ये सांगितलं होतं, घरणीकीचा राजा आणि बकासूर लवकरच पळेल. त्यामुळे अहिल्या केसरी मैदानात घरणीकीचा राजाने बकासूर नक्कीच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, खूपच दिवसांनी हा जोड एकत्र पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.